तर मित्रांनो <laughs> मित्रांनो मित्रांनो आमच्या गावाकडं एवढा जोरदार पाऊस आहे भावनो बहिणो, बघू शकता तुम्ही. हा बघा लय जोरदार पाऊस आहे, बघू शकता. हा बघा. तुमच्या गावाकडं पण आहे का पाऊस आहे? मला कमेंट मध्ये नक्की नक्की सांगा. बघू शकता बघू शकता हे बघा. सकाळपासून पाऊस सुरू आहे, म्हणजे म्हणजे दोन तीन दिवस झाला बघा नुसता पाऊस सुरू. हो का? जालना जिल्ह्यामध्ये तुमच्या गावाकडे आहे का पाऊस? मला कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि तसं तर पावसाळ्यामध्ये काहीतरी झणझण चमचम चमचम खाऊ, मला इज्जत लय बे वाटते बा, काय सांगू. झणझण चमचम छमछम खाऊ वाटते आहे की नाही याचं आपलं पावसाळ्याचं हो. पण आता काय माझं काय आता सध्या काही पैसे नाही तर मटन चिकन आणायला. मटन चिकन भजी खावात पावसाळ्याची, वाव शपथ काय भारी लागते तुम्हाला काय सांगू. तर चिकन आणायचं काय आता आता सध्या माझं आज पैसे नाहीत, जाऊ द्या काय करू आता. होय खरी गोष्ट सांगा तुम्हाला, पावसाळ्यामध्ये तुम्ही चिकन भजे खावा लय भारी होते, एक नंबर होते. नाही तर मग चिकन कंटकी खावा, आ काय भारी मजा राव, काय सांगितलं आ. बरं चला आता काहीतरी करत आहे खाण्यासाठी. इकडे घेतलाय तांदूळ, ही इकडे घेतलाय बटाटा, हरभरे आपले मुगाची डाळ, इकडे घेतलाय टमाटो, हिरवी मिरची, कोथ कोथिंबीर आणि आपला कढीपत्ता. इकडे टाकलेले भुगण्यात तेल आणि कांदा पण टाकलाय. आता तुम्हाला सांगते मी काय करायला लागले तर रेसिपी, कारण की हा अद्रक लसूण पेस्ट पण घेतलं. ही हे अद्रक लसूण पेस्ट मी आहे ना ताजी ताजीच काढीत असते अद्रक लसूण पेस्ट. मी ते फ्रीजमध्ये ठेवत नसते काढून, मला अशीच आवडते. किती वेळ लागतो त्याला ताजी ताजी मस्त काढायची आहे ना. आणि ते खराब पण होतोय तसं काढलं ना आपण ते खराब पण होतोय, त्याच्यामुळं आपलं असं पाच मिनिटामध्ये निघून जाते आहे की नाही. ठेसायचं उकळीमध्ये नाही तर मिक्सरमध्ये काढायचं आहे की नाही. तर म्हणलं चला आता काहीतरी आज खाऊ वाटलंय, खाऊ वाटलंय म्हणजे तसं मला चिकनचे भजे खायचे होते, नाही तर खिमा. तुम्ही कधी खिमा भजे खाल्लेत का मला सांगा कमेंटमध्ये. खिमा भजी तर एवढे भारी होते तुम्हाला काय सांगू, मटन खिमा भजी हा. आणि जे चिकन भजी आहेत ते पण छान होते.
तर गावाकडच्या अशा मस्त मस्त रेसिपी आहेत, पण काय करू तुम्हाला ते आवडत नाहीत. मी तुम्हाला टाकल्या, पण मी याच्यावर यूट्यूबवर याच्यावर टाकल्या तर कसं आहे, तुम्ही गरीबाला लाईक फॉलो नाही करत. तुम्हाला लागतात कसे खोटे लोक लागतात तुम्हाला, खोटे कपटी जे तुमचे आहे ना बरोबर खोटं बोलून सही ना तुम्हाला उल्लू बनवतात, ते तुम्हाला लागतात. काही लोक नुसते डोंगरावर जर गेले ना आणि ते डोंगरावर जर एका एखादा व्हिडिओ टाकला तर त्याचा तुम्ही व्हिडिओ बघतात, गरिबाचा नाहीत बघत. गरिबाने किती का पण प्रयत्न करा, गरिबाने किती का पण मेहनत करा, पण तुम्ही तिथे येऊन काय ना काहीतरी कमेंट टाकता म्हणजे टाकता. ही खरी गोष्ट आहे, तुम्हाला खरी गोष्ट आहे. अशा काही गोष्टी असतात. चला जाऊ दे, काय नाही होय, खरे का खोटे भावना बहिणी. तसा पण खोट्याचा जमाना आहे ते नाही का, कन काहीतरी हे बघा ती मन हंस चुगेगा दाना कौवा मोती खाएगा असं काहीतरी आहे. तर मला एक हे वाटते की काही लोक तुम्हाला म्हणजे किती येड्यात काढतात, जे रिअलिटी ते दाखवत नाही. तर नुसते डोंगरावर घेऊन जायचं, दोन चार बकऱ्या घेऊन सही ना आणि ते हिंडवायचे आणि तिथे एक हे बनवायचं की झालं मग ते व्हिडिओ झाला, ते व्हिडिओ व्हायरल. म्हणजे आम्ही एवढी मेहनत करून सही ना, आता मला वाटलं मी आपण दोन चार बकऱ्या घ्यावात आणि डोंगराला जावात आणि तिथे जाऊन सही मग तुम्हाला व्हिडिओ दाखव. खरं खोटे भावना म्हणजे असंच करावं लागेल आता. मी पण मस्तपैकी गोणीमध्ये एक भुगणं घ्या जाईन आणि चायपत्ती घ्या जाईन, बकरीचं दूध काढी जाईन तिथं आणि मग तिथं बसल्या बसल्या एक व्हिडिओ काढी जाईन. ते पण तुम्ही व्हायरल नाहीत करणार, ते पण म्हणतात तुम्ही काय पैशासाठी करायला लागली म्हणून. म्हणजे जे पैशासाठी करतात ना ते तुम्हाला सहान म्हणजे तुम्हाला गरिबी दाखवतात, बघा आम्ही किती गरीब आहोत, आम्ही फाटके तुटके कपडे घालतात, बघा आम्ही बकऱ्या घेऊन हिंडतो. पण तुम्ही हे विचार करताय का त्या बकऱ्या किती त्या त्याच्याकडं, हे विचार करताय का? आ नऊ दहा लाखाच्या ज्याच्याकडे बकऱ्या ते गरीब माणूस होऊ शकत नाही भाऊ. आ ज्याच्याकडे पाच सहा घोडे असतात ते गरीब माणूस नाही होऊ शकत भाऊ. कोट्या कोट्यावधीची प्रॉपर्टी तरी पण गरीब आहे. अशा काही गोष्टी. आणि आम्ही दोनशे रुपयाचं शर्ट घालतो तर आम्ही श्रीमंत. <laughs> भले आम्हाला घरी भाकरी असतो का नसतो होय, पण आम्ही पाचशे रुपयाचे शंभर रुपयाचं शर्ट घातलं की हा माजली, असं झालं तसं झालं, पैसा आला, युट्यूबवर कमाली, हे म्हणजे एवढं म्हणजे एवढं खोटं चालू नाही ह्या जगामध्ये, तुम्हाला काय सांगू. आज म्हणजे खोटं जमाना आहे ना, त्याच्यामुळं असं काय बात नाही. पण मी आता बकऱ्या घेणार आहे बघा, चार पाच बकऱ्या घेणार आहे. एक बकरी कितीला माहिती आहे का तुम्हाला भावंड बहिण, कितीला एक बकरी? आणि ज्याच्याकडे समजा दोन चार खंड्या बकऱ्या असतात ते काय कमी श्रीमंत आहे का वय? ज्याच्याकडे गाया आहेत, ज्याच्याकडं वावर सावर आहेत, कमी नाही आहे ते माणूस कोणी का असा ना वय. पण चला आता पब्लिकचं पब्लिकचे डिमा म्हणजे पब्लिक पब पब्लिकचं हे काय माइंड कसं हे करायचंय, एकाएकाला येऊन जातंय.
आम्ही साधे भोळे लोक, आम्हाला कोणी काय बोलतं आम्ही डायरेक्ट शिवी देईन, शिवी देतो आणि काही ना काहीतरी म्हणतो आणि त्याच्यातच लोकांना वाटणार अरे हा ही शिवी घालतो. तर जाऊ दे असं. तर इकडे मस्तपैकी टाकले आता आपला कांदा, टमाटो, हिरवी मिरची आणि कढीपत्ता मस्तपैकी परतून घेतलंय. आता टाकलेले आहे अद्रक लसूण पेस्ट. आता तिला पण हलवून घ्यायचं थोडं. आता तुम्ही असं नका म्हणू की तू काही लोक मला कमेंट टाकतात की तू काल जळाली कोणावर, तर मी जळत नाहीये, पण मी जे रिअल आहे का ते सांगते. जे रिअल खरी गोष्ट आहे ते, जे गरीब आहे का ते मागत राहते, जे श्रीमंत आहे का, जे खोटं आहे आणि जे कपटी आहे ते लोकाला पब्लिकला येड्यात गिनती काढतंय आणि येड्यात गिनती काढून सही ना लोकांची बरोबर हे करतात यार. पण इथं खऱ्याची किंमत नाही यार, खरी गोष्ट सांगायला खरंच नाही आहे खऱ्याची किंमत. चला असो काय बात नाही होय. म्हणून तर काही लोक असं माइंडनं खेळतात, माइंडनं माइंडनं असं खेळते तर कसं इथं कसं आहे माहिती आहे का, लोकाला माहिती आहे गरिबी दाखवली, काही लोकाला माहिती आहे गरिबी दाखवली की पब्लिक कशी खिचती खिचती ती, यार याचं गरिबीचं बघायला आवडून, याचे भांडणं बघायला आवडते, अशा काही गोष्टी असतात. म्हणजे चांगलं काही असं दाखवत असेल ना माणूस ते नाही बघणार, पण ह्यो कसा डोंगरावर जातो, ह्यो कशा बकऱ्या जातो, ती एक बकरी कितीची हे तुम्हाला माहिती आहे का? कोट्यवधीचा मालक, कोट्यवधीचा मालक, एक विचार करा. घोडे, म्हशी, म्हशी कितीला आहे माहिती आहे का म्हणून तुम्हाला? दोन ते तीन लाखाला म्हैस आहे. गाई, हां. पण गरीबाला नेहमी हे हो, गरिबाने असा एक साधं दोनशे रुपये शर्ट घातले तर लगे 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 लोक पब्लिक लगे नाव ठेवलं शर्ट आहे. <coughs> अशाला असेच पाहिजे. अशा ना आपण किती का चांगली रेसिपी टाका तर आपल्याला यूज येणार नाहीत, नाही येणार, कारण की आपण तोंडवर बोलतो ना, तडकीफड बोलतो ना आपण. लोक कसे तोंडवर बोलत नाहीत आणि त्यांना घाण कमेंट झालं तर ते डिलीट करून टाकतात, पण आपण डायरेक्ट तोंडवर बोलतो, हां तू असा ना तर तू अशी घाल असं. मग अशा काही गोष्टी असतात. खऱ्या लोकांना इथे सपोर्ट कोणी करीत नाही. सांगा ना तुम्ही होय. हां, ज्याच्याकड जाऊ दे आता, कसं आहे माहिती आहे का, डबल मग तुम्ही म्हणता. तर मी मला काही कमेंट आल्या त्याच्यावर मी तुम्हाला रिप्लाय द्यायला लागले, उत्तर द्यायला काही मला बरोबर बहुत साऱ्या ताई साहेबांच्या कमेंट आल्यात की बुवा ताई संगीत ताई तुम्ही असं डोंगरावर जा, डोंगरावर जाऊन रेसिपी करा, वावरात जा, रानामध्ये जाऊन रेसिपी करा. मी खूप मेहनत करते तायांनो. मला तुम्हाला एकच गोष्ट सांगायचं आहे, ज्या ज्या ताईसाहेब आहेत, मी मेहनत मी पहिलं हेच केलं, मी खूप सारे व्हिडिओ याचे जेवणाचे याचे, पण ह्या लोकाला म्हणजे कसं आहे, काही लोक आहे ना रिपोर्ट मार. मग मी व्हिडिओ टाकले ना तर मग काही आपले बेताचे व्हिडिओ टाकले ना काही पण घाण घाण कमेंट टाकतात. याचंच मटण आहे, त्याचंच मटण आहे, डुकराचं खाती का, म्हशीचं खाती का, हाल्याचं काही पण टाकते, बैलाची खाती का, काही पण टाकतात कमेंट. आणि त्याच्यामध्ये.